थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या खंडाळा बोटिंग क्लब पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलंय. मात्र या तळ्यात नागरी वस्तीतील सांडपाणी मिसळत असल्याने पर्यटकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता असल्याचा निष्कर्ष पर्यावरण प्रेमींनी वर्तवलाय. परंतु या सांडपाण्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी लोणावळा नगर परिषदेने तळ्याच्या शेजारी एच टी पी प्लांट बसवलाय. परंतु तो प्लांट अद्याप सुरू न झाल्याने करदात्यांच्या करातून आलेल्या खर्चातून लाखोंचा खर्च वाया गेला आहे. तर पर्यटक बोटिंग दरम्यान एकमेकांच्या अंगावर पाणी उडत असल्याने दूषित पाण्यामुळे आजार पसरण्याची भीती आहे. तसेच स्थानिक नागरिकांना दूषित पाण्याचा वास सहन करावा लागत आहे. मात्र लोणावळा नगर परिषदेचं आरोग्य खातं झोप काढत असल्याचे चित्र येथे दिसून येत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे लोणावळ्यात येणाऱ्या पर्यटकांना आजाराला सामोरे जाण्याची शक्यता बळकावली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी पर्यावरणप्रेमी करीत आहेत.
आम्ही खूप वर्षापासून राहतो, पण वारंवार आम्ही नगरपालिकेमध्ये पण तक्रार केली आहे, पण काय ते कानावर घेत नाही काय काय गोष्टी. तर हेच बघा तुम्ही, हे असं सगळीकडं सांडपाणी. आम्ही त्याला कित्येक वेळा तक्रार केली की आम्हाला एक गटार वेगळं करणं बांधून द्या, तिकडून आमचं काय असेल ते तिकडून घाण जाईल. वारंवार इकडं पण काय डुकरे, तिकडं पूर्ण कचरा वगैरे येतो, पूर्ण घाण. परत फिरणारे लोक येतात, पाणी अंगावरती उडवतात, तोंडात घेतात, ते चुकीचं आहे. ते नगरपालिकेला आम्ही किती वेळा तक्रार केली, पण ते काय आम्हाला फक्त आले का आश्वासन देतात खोटी, आम्ही हे करून ते करून, नंतर आम्हाला बघायला सुद्धा येत नाही कोण, का काय झालंय, कुठे आहे, कसे राहतात हे लोक काय.
याचा वासाचा वगैरे त्रास होतो तुम्हाला?
आणि वासाचा खूप त्रास होतो. दुसरी गोष्ट की आम्हाला साधारण एवढे मच्छर सकाळी संध्याकाळी जेवायला एवढा जेवायला बसतो तर एवढा घाण वास येतो की बस रे बस. आम्ही लोकांनी किती वेळा त्यांना हे करायचं, आणि आमच्या कोणत्या गोष्टी ते मनावर घेत नाही, फक्त आश्वासन खोटे देतात. आणि काही नगरसेवक आहे आमच्याकडून किती खोटे बोलतात, काय काय हे करून ते करून आम्हाला एवढं आश्वासन दिले की बस रे बस, पण अजूनपर्यंत कित्येक वर्षापासून एक नगरसेवक आला नाही ना कुणी आला, फक्त आम्हाला खोटे आश्वासन देतात. आता तुम्ही सांगा काय करावं आम्ही लोकांनी.
तिथे आम्ही कमीत कमी आठ वर्ष कंप्लीट दिलेले आहेत, तीस चाळीस कंप्लीट झालेले आहेत. पाणी ॲक्च्युली खराब झालेलं आहे. तर हे पाणी तोंडात न घेता आम्ही किती वेळा विचारलं लोकांना, पाणी तोंडात नका घेऊ, कारण हे पाणी अंगावर उभरतंय, पूर्ण खराब झालेलं पाणी आहे. त्यामुळं आम्ही प्रत्येक पर्यटकांना पण सांगितलं का पाणी खराब झालेलं आहे, त्याच्यात तुम्ही हात घालू नका, पाणी तोंडात नका घेऊ. आणि ॲक्च्युली ते सात आठ वर्ष आम्ही सांगून सांगून कंटाळलेलो आहे. ह्या पाण्यामध्ये किती किटाणू आहे, किडे पडलेले गटाराला, किती काही नगरपालिकेला आम्ही किती कंप्लेंटी दिल्या तरी नगरपालिका काय इथं तक्रारी घेत नाही. वरून डुकराची घाण येते, चरबी येते, तरी काही मच्छरं झाली, काही इथं कंप्लेंटी होतात, तरी कोण रिस्क घेत नाही. आम्ही इथं लोकल असून आमचा फायदा नसतो इथं.
तर आम्ही हेच सांगतो का इथं काही तक्रारी करा, इथं स्वच्छताच होत नसल्यामुळं इथं लय घाण चालू आहे. आणि वरून तर ॲक्च्युली डुकरांचा आम्हाला लय त्रास आहे. वरून चरबी येते, घाण येते. त्यांची जर हे तळाव म्हणलं तर एक वर्ष आता म्हणलं तर पूर्ण जड पाणी झालेलं आहे आणि पाणी खराब आहे, त्यामुळं कुणीही उतरू नाही पाण्यामध्ये. अशीच ही माझी ही विनंती आहे. धन्यवाद.